सहनशक्ती लोकांची संपलेली दिसते पण तरी काही खरं तर आज या ठिकाणी खूप चांगली भाषणं झालेली आहेत मला याचा आनंद आहे की बोलणाऱ्यांनी कुठेही आपला तोल जाऊ दिला नाही केवळ संचालक मंडळाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं अशा प्रकारची कोणी त्या या ठिकाणी बोललं नाही अत्यंत विधायक सूचना केल्या गेल्यात आणि त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या विधायक सूचनांच्या संदर्भात मी फक्त माझी सूचना करील की प्रशासकीय बाबीमध्ये आणि एकूण धोरणात्मक बाबीमध्ये बी जे साहेबांनी इथं चांगलं मार्गदर्शन केलं बाकीच्या सगळ्या सभासदांनीसुद्धा अतिशय मुद्देसूद भाषणं केलीत आपल्याकडं या अकोले तालुक्याचं वैशिष्ट्य म्हणून किंवा अकोले तालुक्याचा धाक म्हणून जो बोलायला उठेल कोणालाही उठलं तरी सत्ताधाऱ्यांनी वरून डोळा खुनावला की त्याला बंद करायचं भाषण करायला अशा प्रकारची प्रथा नसल्यामुळं एवढी सगळी भाषणं होत असताना सुद्धा आपण अत्यंत शांतपणे ऐकून घेतो ही एक लोकशाहीची अत्यंत बूज राखण्याचं काम आपण करतो आहे आणि म्हणून संचालक मंडळाला धारेवर धरणं किंवा केवळ आरोप करणं असं नाही तर एक प्रामाणिकपणे काही चुका असतील किंवा काही सूचना असतील तर त्या इथं केल्या गेल्या मला असं वाटतं की या सगळ्या मुद्द्यांचं पुनराव पुनरावृत्ती मी करणार नाही मी एक दोन गोष्टींच्यामध्ये मला जे काही वाटतं तर साधारणपणे आज जे काही कर्ज वाढतं आहे तर ज्या दिवशी कर्जातला एक का होईना रुपया आपण कमी करू त्या दिवशी कारखाना हा वाचला असं होईल सारखं कर्ज वाढतंय आणि आपण नुसते घरी बसून कारखाना चालला पाहिजे अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतोय तर हे जे काही केवळ कारखाना वाचला पाहिजे अशी सदिच्छा व्यक्त करून कारखाना वाचू शकत नाही त्याच्यासाठी एखादा माणूस आजारी पडला आहे नाही नाही त्याला काहीतरी अजून थोडं थोडं घोट घोट दूध घेतोय वाचेल पण दवाखान्यात न्यायचं नाही आणि आम्ही उपाययोजना करणार नाही अशा प्रकारची जर सभासदांची भूमिका असेल तर कारखाना वाचणं शक्य नाही त्याला वाचवायचं असेल तर त्याला कुठल्या तरी प्रकारचे उपाययोजना केल्या पाहिजेत आणि ती उपाययोजना म्हणजे असं की आत्तापर्यंत जे काही कर्ज वाढत चाललं आहे सारखं प्रत्येक कर्ज वाढत चालले तरी सुद्धा आम्ही म्हणतो चाललाच पाहिजे आणि प्रत्येक वर्षी आहे तर याच्यावरचं उत्तर कोणीतरी किंवा संचालक मंडळातलं कोणी असं सांगणारं असेल तर ठीक आहे की सरकारकडून याच्यातलं हे सगळं माफ होणार आहे आणि ते माफ झाल्यानंतर आपण जरा हे टाकणार आहोत ऊसास टाकणार आहोत मग तरी काहीतरी आपल्याला थोडाफार एक आ, एक असा येईल पण असं काहीच होणार नाही सत्तेवरचे लोक जे काही राज्यात बसलेत मला असं वाटतं हे सगळे जे काही कारखाने अडचणीत आलेत का, कारखाना आता प्रत्येक वेळेला असं म्हटलं जातं की आता आपण अडचणीत आहोत म्हणून कर्ज घेतोय पण अडचणीत येत येतात कसे याचा शोध कोणीच घेतला नाही माझं असं मत आहे आपला कारखाना मी म्हणणार नाही परंतु राज्यातले अनेक कारखाने असे आहेत की ते केवळ भ्रष्टाचारामुळं कर्जबाजारी झालेत कर्ज वाढलेत आणि त्या कर्जांच्यामुळं पुन्हा ते कारखाने आजारी पडले आणि आजारी पडून त्यांचे लिलाव बँकांनी केले अशा प्रकारचा सगळा जो काही इतिहास आहे त्या इतिहासामध्ये मला राज्यकर्त्यांना दोषी धरताना निश्चितपणानं असं म्हणायचं आहे कारण माझ्या निरीक्षणातून राज्य सरकारनं या भ्रष्टाचाराला किंवा हे कारखाने अडचणीत आणण्याला प्रोत्साहन दिलं सुरुवातीला आणि ते प्रोत्साहन दिल्यानंतर जे काही भ्रष्टाचारामधून आवाक्याच्या पलीकडं गेले त्यांचे लिलाव झाले आणि लिलाव झाले ज्या सरकारचे आपण कौतुकं करतो त्या सरकारच्याच लोकांनी ते, ते खरेदी केले आणि आता ते जास्त भाव देतात तर हे असं जे काही चक्र या राज्यामध्ये झालं आहे तर याला सगळ्यात मोठी आमच्या तिकडचा एक समाजवादी नेता जॉर्ज फर्नांडिस यांचं म्हणणं नेहमी असे की भ्रष्टाचाराची गंगोत्री कुठं वर आहे सचिवालयात आणि मंत्रालयात आणि त्यांनी या भ्रष्टाचाराला प्रोत्साहन दिल्यामुळं हे सगळे कारखाने लालचावले भ्रष्टाचार करायला आपल्या कारखान्याचं काय झालं याचं मी सांगत नाही परंतु हे जे काही झालं आहे तर त्याला आळा घालायचा असेल आणि त्याला आळा आपण नाही घालणार ते आपल्या हातातही नाही जवळजवळ ही सहकारातली सगळी जी काही मशिनरी आहे सगळं प्रशासन यंत्रणा आहे ती संपूर्णपणे सडलेली ही प्रशासन यंत्रणा आणि याच्यामधून आपण या सडलेल्या प्रशासन यंत्रणेला काही दुरुस्त करायचं आपल्या हातामध्ये नाही आहे परंतु आपल्या हातामध्ये एकच आहे की आपण आता चालू वर्षी मी अहवाल पाहिला एकशे एक्क्याऐंशी कोटी तोटा आहे आणि चालू वर्षाचा आहे छत्तीस कोटी तुम्ही विचार करा आपण क्रशिंग किती केलं आहे साडेतीन साडेतीन लाख केले बरोबर आहे ना तीन लाख साठ हजार तीन लाख साठ हजार मग साडेतीन लाखामध्ये जर छत्तीस कोटीचा तोटा आहे तर तो याचा अर्थ आपण प्रत्येक टनाला एक हजार रुपये तोटा शेतकऱ्यांच्या माथी मारून कारखाना चालवतोय तर हे असं चालवायचं चा का <laughs> प्रत्येक वर्षी तुम्ही एक एक हजार रुपये आता पुढच्या वर्षी तुम्ही दोन हजार रुपये तोट्यानं चा, चा, चालवाल फार तर किती सहन करतील लोक तेव्हा सगळ्यांनी जे काही सांगितलं की तुम्ही घरोघर जाऊन ऊस वाढणार नाही भाव दिला पाहिजे पण भाव कधी देता येईल तर भाव देता येईल कारखाना निरोगी पद्धतीनं चालला असेल तर आणि हा निरोगी पद्धतीनं जर चालायचा चाला असेल तर काहीतरी आता ज्या ठिकाणी या ठिकाणी उल्लेख केला इथं काही चार पाच क कर्मचाऱ्यांना जे काही काढून टाकलं किंवा काय केलं मला माहीत नाही नेमकं परंतु त्यांनी इथून ती नोकरी त्यांना राजीनामे घेतले वगैरे असं परंतु त्या लोकांनी जर भ्रष्टाचार केला असेल केला नसेल तर ते सुटतील परंतु माझं असं मत आहे की त्यांचा चौकशी लावायला काय हरकत होती या मंडळींना मग त्या चौकशीमध्ये जे काही खरं आहे ते आलं असतं आणि त्या चौकशीनुसार आणि म्हणून मग संचालक मंडळाला जर मान्य होणार असेल तर एखाद दोन गोष्टींचा ठराव इथं केला पाहिजे असं जर मी म्हणलं तर त्याला संचालक मंडळाचं काय म्हणणं आहे तेसुद्धा त्यांनी ते इथं सांगावं हो। म्हणजे ऐकून घ्या ऐकून घ्या म्हणजे या ठिकाणी काही मंडळींनी इथं विषय काढला की दिलीप नायकवाडी यांनी स्पष्टपणे या ठिकाणी येऊन सांगितलं की मी चुकीचा कारभार करणार नाही तर मी तुमच्या ह्या तालुक्यातला मी राहणार आहे आणि म्हणून या तालुक्यातला राहणारा असल्यामुळं <laughs> मी काही बाहेर जी मला मला मिळते त्याच्यापेक्षा कमी पगार घेऊन मी इथं काम करील तालुक्याकरता परंतु मी वाईट गोष्टीला एकाही सही करणार नाही आणि कुठल्याही याला मान्यता देणार नाही मग असा जर स्वच्छ आणि हुशार माणूस जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही का त्याला नाकारता याच्यावर म्हणजे तुमच्या हित कारखाना चालवण्याच्या हितवरच शंका घ्यावी अशा प्रकारचं हे मला असं हे आहे आणि म्हणून त्या संदर्भात जर जर संचालक मंडळाची इच्छा त्यांनी व्यक्त केली की नाही बाबा तुम्हाला जर आवश्यक असेल तुम्ही सगळे मगाशी कोणी बीजे साहेबांनी कोणी विचारलं होतं त्यावेळेला तुम्ही म्हटलं होतं की बाबा काय हरकत नाही त्यांना त्यांना घ्यायला काय हरकत नाही मी असं म्हणतो की अशा प्रकारचा स्वच्छ माणूस आणि अशा प्रकारचा आणि त्याची अनुभव मला असा आहे साहेबांचं माझं उभार भांडण ज्या वेळेला या कारखान्याच्या याच्यामध्ये झालं होतं तर त्यावेळेला हे दिलीप नायकवाडी चीफ इंजिनियर होते आणि ते बाहेर गेले आणि त्या काळात खरेदी झाली ऐंशी लाखाची आणि म्हणून त्याच्यावरून ते भांडण झालं होतं आमचं दोघांचं साहेबांचं माझं तेव्हा पण साहेब फार उदार मनाचा माणूस आहे तो वेगळा तर त्या काळामध्ये तो माणूस दिलीप नायकवाडी गैरहजर असताना म्हणजे पिचड साहेबांनासुद्धा दिलीप नायकवाडी हजर असताना अशा प्रकारची खरेदी करायची भीती वाटत होती असा तो प्रामाणिक माणूस याचा अनुभव मी घेतलेला आहे आणि म्हणून मी असं म्हणतो की जर लोकांची इच्छा असेल तर संचालक मंडळाने सांगावं लोकांसमोर या ठिकाणी येऊन की दिलीप नायकवाडी घ्यायला काय आमची हरकत नाही असं सांगावं असं सांगितलं तर मला मला असं वाटतं की निश्चितपणानं तुमच्या ह्या कारभारामध्ये काही सुधारणा होऊ शकेल असं मला वाटतं हा हां हा, सांगितलं असेल तर फार चांगली गोष्ट आहे आणि तशी अंमलबजावणी त्यांनी करावी कारण हे सगळ्यांचं आणि चांगलं चाललं पाहिजे आणि म्हणून मी तर सुरुवातीला असं म्हणेन की या ठिकाणी गायकर साहेब सार्वजनिक याच्यामध्ये भाग घ्यायला लागलं लागले ही फार चांगली गोष्ट आहे आणि म्हणून त्यांच्या आरोग्याला आणखी चांगलं यश लाभो आणि ते धड होऊन आपल्यामध्ये काम क करावं त्यांनी चेअरमन म्हणून काम करावं परंतु अशा प्रकारच्या ज्या काही प्रामाणिक सूचना असतील तर त्या सूचना त्यांनी स्वीकाराव्यात संचालक मंडळानं स्वीकाराव्यात आणि त्याप्रमाणे कारभार करावा साधारणपणे हा जो काही भाग आहे कर्ज याचा तर तो कर्जाचा भाग जर विचारात घेतला तर प्रतिवर्षी म्हणजे बँकेनं बँक म्हणजे जिल्हा बँक ही व्याज आपल्या कारखान्यांच्या जीवावर कमावते गायकर साहेब बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी काही दिवस काम पाहिलेलं आहे मला असं वाटतं की बँकेला अशी आपण ठराव करून का करून विनंती करायला हरकत नाही की काहीतरी हिस्सा व्याजाचा हा जिल्हा बँकेनं स्वी माफ करावा म्हणजे किती आकडा तो टाकावा की नाही टाकावा याच्या संबंधी मी काही म्हणणार नाही परंतु संचालक मंडळानं आणि गायकर साहेबांनी ते चेअरमन राहिलेले त्यांनी विचार करावा पण जिल्हा बँकेला जर ते व्याज माफ करायचं म्हटलं तर ते म्हणतील सगळे कारखाने आम्हाला माफ करायला म्हणतील परंतु सगळे कारखाने जरी म्हटले तर तुमच्या नफे भरपूर असतात जिल्हा बँकेला त्या नफ्यात थोडीशी कपात होईल पण काही प्रमाणामध्ये तरी व्याज त्यांनी कपात करावी म्हणजे माफ करावं आणि अशा प्रकारचं माफ करण्याची जे काही आपली कर्ज वाढलेलं आहे ते माफ करण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी असतील त्यासाठी प्रयत्न सगळ्या शासकीय पातळीवर आणि याच्या पातळीवर केल्यानंतरच आपण एखाद्या रुपये का होईना आपल्या पुढच्या वर्षाचा नफा किंवा पुढच्या वर्षाचं खर्च हा आपल्याला कमी होईल आणि आपण निदान ना नफा ना तोटा या पद्धतीनं आपला कारखाना येईल चालायला येईल ये. अशा प्रकारचा प्रयत्न संचालक मंडळानं करावा अशा प्रकारची मी विनंती करतो आणि जर त्यांना मान्य असेल तर त्यांनी त्या दिलीप नायकवाडीनं ना या ठिकाणी घ्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद सर्व नेते मंडळी आणि ने सर्व सभासदांनी ज्या सूचना